कोणाला मकर संक्रांतीला काय वाटतात? मकर संक्रांत कशाला म्हणतात? 14 जानेवारीला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. कुठे? मकर राशीमध्ये. आणि तिथून सूर्याचं उत्तरेकडे उत्तरायण, म्हणजे सूर्याचा प्रवास दक्षिणेकडून कुठे चालू होतो? उत्तरेकडे. उत्तरायण. उत्तरायण म्हणजे मग आता रात्र काय होणार? लहान होणार. आणि दिवस काय होणार? हळूहळू मोठा होणार. आणि थंडी हळूहळू कमी होणार आणि गरमी वाढणार. आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये तीळ आणि गूळ पाठवतात, म्हणजे तीळ आणि गूळ खायला देतात. का? तर गुळामध्ये ऊर्जा असते आणि तिळामध्ये स्निग्ध पदार्थ असतो, त्यामुळे आपली हाडं पण मजबूत होतात आणि थंडी पण कमी लागते. म्हणून तिळगुळ देऊन गोड बोला असं म्हणतात. उदाहरणार्थ काय झालं याचा अर्थ की तुम्ही हे खा आणि आता थंडीला करा बाय बाय आणि आता गरमीचं करा स्वागत. समजलं का? मकर राशीमध्ये कोण जातं? सूर्य. आणि सूर्याचा प्रवास कुठे होतो? उत्तरेकडे. त्याला उत्तरायण म्हणतात. काय म्हणतात? उत्तरायण. आणि म्हणून ह्याला मकर संक्रांतीचा संक्रांत एक देवी आहे जी सगळ्या पापपुण्यांचा हिसाब ठेवते आणि ती संक्रांत ज्या वाहनावर बसून येते ते वाहन पवित्र आहे का नाशक आहे का पोषक आहे हे ठरवलं जातं.
यावर्षीच्या संक्रांत देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे.
संक्रांत ही आपल्या दुःख दूर करण्यासाठी आणि अंधार दूर करण्यासाठी एक प्रतीक मानलं जातं. समजलं? त्याला मकर संक्रांती म्हणायचं. मग आज तुम्हाला मकर संक्रांतीला पहिला आपण काय करू, तिळगुळ कोणाला द्यायचं? आपल्या गुरूंना द्यायचं. आपल्या गुरूंना तिळगुळ दिलं समजायचं आपण. हे भाऊंना ठेवलं, हे अन्नपूर्णाला ठेवलं आणि हे शंकराला पण ठेवलं आपण आणि भाऊ महाराजांना पण ठेवलं आपण. आणि आता तुमचे एका बाई एक नंबरने माझ्याकडून तिळगुळ घ्यायचं. ओके, तिळगुळ घ्या आणि काय म्हणायचं? कोणी गोड गोड बोलायचं? सगळ्यांनी एकमेकाशी गोड गोड बोलायचं. घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चलो नेक्स्ट. आणि नमस्कार करायचा मोठ्यांना, सगळ्यांना नमस्कार करायचा. ठीक आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तोंडात पकड ना, तोंड बंद नाही करत, एक हातात एक तोंडात. चलो नेक्स्ट. हां पकड हातात.
मकर संक्रांतीच्या दिनानिमित्त सुचलेले एक काव्य. सण मकर संक्रांतीचा स्नेहबंधाची ही वाट, तिळगुळाने हे तोंड गोड, मधुर संवादाची सुरुवात. तिळभर गोड क्षण जपता, कटुता धूसर होत सारी, हेवे दावे विसरून जाता, प्रेमगंगा वाहू पाहे अंतरी. सूर्य मकर राशी प्रवेशे, उत्तरायण सुरू होई, अंधारातून प्रकाशाकडे जीवन वाट प्रारंभिली जाई. तिळात दडली एकजूट, गुळात प्रेमाचा स्वाद, भिन्न भिन्न देह सारे, मनामनात एकच नाद. धर्म सांगे कर्म करावे, सत्यदया समाधान, स्वतः सुखी जगताना ठेवावे समाजाचे भान. परंपरेचे परमवैभव, पिढ्यानपिढ्या ते जपूया, प्रेमभावे जगण्याची जाण, संक्रांती संगे हो शिकूया, संक्रांती संगे हो शिकूया. मकर संक्रांतीमध्ये पतंग उडवणे हा एक औरच आनंद आहे आणि ही आपली परंपरा आहे. परंपरेप्रमाणे मुलं आपली आपली पतंग सजवून उडवण्याचा प्रयत्न करत आहेत. कार्तिकने आपली पतंग, सफेद पतंग आहे, त्याने अगदी उंच भरारी घेतलेली आहे आणि पतंग उडवण्यात हा एक नंबरचा एक्सपर्ट आहे. पहा, त्याची पतंग वर गेलेली आहे.